नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द शंभर. एक नीच, तुच्छ, अधम, चांडाळ. दोन बहर, हंगाम, सुगी. तीन मानव, मनुष्य, माणूस, नर, मनुज. चार मासा, मीन, मत्स्य. पाच मार्ग, रस्ता, वाट, पथ, सडक. सहा नौदल, आरमार. सात पशु, प्राणी, जनावर, श्वापद. आठ पती, नवरा, भ्रतार, वर. नऊ नेता, नायक, पुढारी. दहा बक, बगळा. अकरा बाप, वडील, पिता, जनक, जन्मदाता. बारा बांधेसूद, रेखीव, सुडौल. तेरा मित्र, दोस्त, सवंगडी, स्नेही, साथीदार. चौदा बैल, वृषभ, पोळ, खोंड. पंधरा मुलामा, लेप. सोळा बंधू, भाऊ, भ्राता. सतरा मुलगा, सूत, पुत्र, तनय, लेक, नंदन, तोक. अठरा मुलगी, तनया, दुहिता, कन्या, तनुजा, लेक, सुता, पुत्री, आत्मजा. एकोणीस कृपण, कंजूष, चिकू. वीस पोपट, राघू, रावा, शुक, कीर. एकवीस पर्वत, नग, अद्री, गिरी, अचल. बावीस परिमल, सुवास, सुगंध. तेवीस पाणी, जल, पय, उदक, वारी, नीर, सलील, जीवन. चोवीस प्रातःकाळ, सकाळ, उषा, पहाट. पंचवीस भगिनी, बहीण. सव्वीस पान, पर्ण, पत्र, पल्लव. सत्तावीस भान, शुद्ध, जागृती. अठ्ठावीस मेष, मेंढा. एकोणतीस पंक्ती, रांग, ओळ, पंगत. तीस मंगल, पवित्र. एकतीस बंधन, निर्बंध, मर्यादा. बत्तीस ब्रीद, बाणा, प्रतिज्ञा. तेहतीस अत्याचार, अन्याय, जुलूम. चौतीस भरवसा, विश्वास, खात्री. पस्तीस भार, ओझे. छत्तीस मूषक, उंदीर. सदतीस पंक, चिखल. अडतीस भुंगा, भ्रमर, भृंग, अली, मिलिंद.
एकोणचाळीस भू जमीन, धरा, भूमी, धरित्री. चाळीस यातना, दुःख, वेदना. एक्केचाळीस भाऊबंद, नातेवाईक, आप्त. बेचाळीस मोहिनी, भुरळ. त्रेचाळीस मौज, मजा, गंमत. चव्वेचाळीस याचक, भिकारी. पंचेचाळीस प्रजा, लोक, रयत, जनता. सेहेचाळीस प्रपंच, संसार. सत्तेचाळीस प्रतीक, चिन्ह, खूण. अठ्ठेचाळीस प्रताप, पराक्रम, शौर्य. एकोणपन्नास रुक्ष, कोरडे, नीरस. पन्नास मलूल, निस्तेज. एक्कावन्न प्रकाश, उजेड, तेज. बावन्न भेद, फरक, भिन्नता. त्रेपन्न भेकड, भित्रा, भ्याड, भीरू. चोपन्न महिमा, थोरवी, मोठेपणा, महात्म्य. पंचावन्न प्राचीन, पूर्वीचा, पुरातन, जुनाट. छप्पन्न मकरंद, मध. सत्तावन्न मंदिर, देऊळ, देवालय. अठ्ठावन्न मयूर, मोर. एकोणसाठ शर, बाण, तीर, सायक. साठ शत्रू, अरी, रिपू, वैरी. एकसष्ट यान, अंतराळ वाहन. बासष्ट युवती, तरुणी. त्रेसष्ट रात्र, रजनी, यामिनी, निशा, रात. चौसष्ट मनसुबा, बेत, विचार. पासष्ट रोष, राग. सहासष्ट लढा, लढाई, संघर्ष. सदुसष्ट लाज, शरम, भीड. अडुसष्ट संदेश, निरोप. एकोणसत्तर संकल्प, बेत, मनसुबा. सत्तर स्वामी, मालक. एकाहत्तर प्रेम, माया, लोभ, स्नेह. बहात्तर लाडका, आवडता. त्र्याहत्तर लावण्य, सौंदर्य. चौऱ्याहत्तर संहार, नाश, विनाश, सर्वनाश, विध्वंस. पंच्याहत्तर वंदन, नमस्कार, प्रणाम, नमन, अभिवादन, प्रणिपात. शहात्तर सूर्य, रवी, भास्कर, भानू, आदित्य, दिनकर, सविता, वासरमणी, मार्तंड, मित्र, दिनमणी.
सत्याहत्तर काष्ठ, लाकूड. अठ्ठ्याहत्तर वीज, चपला, चंचला, तडिता, बिजली, सौदामिनी, विद्युत, विद्युल्लता. एकोणऐंशी संग्राम, युद्ध, समर, संगर, लढाई. ऐंशी वचक, धाक, दरारा. एक्क्याऐंशी वत्स, वासरू, बालक. ब्याऐंशी शीण, थकवा. त्र्याऐंशी स्त्री, महिला, वनिता, ललना, कामिनी. चौऱ्याऐंशी वासना, इच्छा. पंच्याऐंशी वाली, रक्षणकर्ता, कैवारी. शहाऐंशी वायदा, करार. सत्याऐंशी विलंब, उशीर. अठ्ठ्याऐंशी हिंमत, धाडस, धैर्य. एकोणनव्वद शेज, बिछाना, अंथरूण, शय्या. नव्वद शिक्षक, गुरुजी, गुरु, मास्तर. एक्क्याण्णव शिकस्त, पराकाष्ठा. ब्याण्णव समाधान, आनंद, संतोष. त्र्याण्णव समुद्र, सागर, सिंधू, जलधी, रत्नाकर, पयोधी. चौऱ्याण्णव खंत, खेद, दुःख. पंच्याण्णव वारा, वायू, वात, अनिल, मरुत, पवन, समीर. शहाण्णव समय, वेळ. सत्त्याण्णव साप, सर्प, भुजंग, अही. अठ्ठ्याण्णव विद्रूप, कुरूप. नव्याण्णव हात, कर, हस्त, पाणी, भुजा, बाहू. शंभर विवंचना, काळजी, चिंता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.